मुक्ता तिचा मावस भाऊ प्रकाशच्या मुलीच्या लग्नाला आली होती. अचानक तिची नजर उदयवर पडली, ज्याच्याबरोबर तिचा 6 वर्षांपूर्वी घटस्फोट झाला होता. त्याला पाहून ती थोडी दचकली. उदयला ती 6 वर्षांनंतर पाहत होती. त्याला पाहताच ती रूममध्ये गेली आणि हळूच खिडकीतून त्याला पाहू लागली. तो एकदम उदास आणि थकलेला दिसत होता. त्याने त्याची बॅग खुर्चीवर ठेवली होती आणि तो दुसऱ्या खुर्चीवर बसला होता. व्हरांड्यात अजूनही लोक बसलेले होते, पण त्याला कोणीही ओळखत नव्हते. त्यामुळे तो एकटाच बसून इकडे तिकडे पाहत होता. प्रकाशला आलेला पाहून तो उठून उभा राहिला आणि एकदम उत्साहाने त्याला मिठी मारली. तेव्हा मुक्ताला आठवलं, तोही तिला असंच मिठी मारून भेटत असे. गळ्यात भेटल्यानंतर उजव्या हाताने पाठ थोपटत असे. त्याचा तोच अंदाज होता. तिच्या मनामध्ये जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तिला माहीत होतं, उदय आणि प्रकाश खूपच जुने मित्र होते. उदय आणि तिच्या लग्नामध्ये प्रकाशनेच मध्यस्थी केली होती आणि जेव्हा दोघं वेगवेगळे झाले तेव्हा पण प्रकाशने खूप प्रयत्न केला होता की त्यांचं हे नातं तुटू नये. पण उदय आणि मुक्तामध्ये खूप भांडणे वाढली होती. एका घरात राहणं अवघड झालं होतं. तिने खिडकीतून पाहिलं, प्रकाश आणि उदय हळू आवाजात बोलत होते आणि मग अचानक बॅग घेऊन निघून गेला. मुक्ता तो जाताना विचार करू लागली की तो एवढ्या थोड्या वेळासाठीच आला होता. मित्राच्या मुलीचं लग्न आहे. लग्न असं सोडून तो कुठे चालला आहे? एक दिवस तरी थांबायला पाहिजे होतं. ती पटकन बाहेर आली. मुक्ताने विचार केला, उदय जात आहे तर त्याच्याशी दोन शब्द बोलून घेते. पण ती बाहेर येण्या अगोदरच उदय निघून गेला होता. प्रकाशची नजर मुक्तावर पडली की तो म्हणाला, काय झालं मुक्ता? मुक्ता प्रकाशपेक्षा 10 वर्षांनी लहान होती. प्रकाश तिला प्रेमाने मुक्ताच म्हणत असे. ती मोठ्या आवाजातच म्हणाली, दादा, तो माणूस कोण होता जो आता तुझ्याशी बोलत होता? प्रकाश म्हणाला, अगं तू ओळखलं नाही? तू त्याच्याबरोबर 8 वर्ष राहिली आहेस. तुझा घटस्फोट दिलेला नवरा आणि माझा मित्र उदय होता.
तेवढ्यात एका मुलाने येऊन सांगितले की वऱ्हाड लग्नाचं आलेलं आहे, त्यांना कुठे थांबवायचं आहे. मग प्रकाश लग्नाच्या वऱ्हाडाचे स्वागत करण्यासाठी निघून गेला. मुक्ताला प्रकाशला विचारायचं होतं की उद्या एवढ्या लवकर का निघून गेला, पण तिला विचारण्याचा अवसरच मिळाला नाही. त्यामुळे ती हताश होऊन घरात गेली. ती विचारच करत होते की मित्राच्या मुलीच्या लग्नासाठी आला होता, एक रात्र राहू शकला नसता का? असं कोणतं कारण होतं की तो लग्न सोडून निघून गेला? मुक्ता खूपच अस्वस्थ झाली होती. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. माहीत नाही का, पण तिला उदयबद्दल खूप काही माहीत करून घ्यायचं होतं. त्यानं दुसरं लग्न केलं आहे का? केलं असेल तर त्याला किती मुलं मुली आहेत? तेवढ्यातच मुक्ताला तिच्या मुलांची आठवण झाली. ती 4 वेळा गर्भवती राहिली, पण चारही वेळा गर्भपात झाला. आज तिची चारही मुलं जिवंत असती तर किती चांगलं झालं असतं, असा विचार करून तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. घराच्या अंगणात सतरंजी अंथरली गेली. पाहुण्यांच्या भेटीचा कार्यक्रम चालू झाला होता. तिला आठवले की तिला अजून तयार व्हायचं आहे. पण उदय आल्यामुळे तिचा सगळा वेळ विचार करण्यातच गेला. कपडे बदलण्याची तिला आठवणच नव्हती. लग्न मंडपात सगळी धावपळ चालू होती. तेव्हा अचानक मुक्ताची नजर उदयवर पडली. तो प्रकाशच्या बाजूला बसला होता. आता तो एकदम फ्रेश दिसत होता. त्याने निळ्या रंगाचा कोट घातला होता. मुक्ताला समजलं होतं की प्रकाशने उदयची कुठेतरी हॉटेलमध्ये राहण्याची सोय केली आहे. निळा रंग मुक्ताच्या आवडीचा रंग होता. तिने उदयला सांगितलं होतं की निळ्या रंगाचा कोट तुमच्यावर खूप सूट होतो. ती उदयला निळ्या रंगाच्या कोटमध्ये पाहून खूपच भावूक झाली होती. ती विचार करू लागली की उदयने तिला दाखवण्यासाठी निळ्या रंगाचा कोट घातला आहे, पण उदयला काय माहीत की मी पण लग्नाला आली आहे. कदाचित प्रकाशने उदयला सांगितलं असेल की मी पण लग्नाला आली आहे.
मग ती स्वतःला समजावू लागली की उदय का तिच्यासाठी सूट घालेल. पण एक गोष्ट नक्की आहे, तो आज पण त्याच्या मनात माझ्या आठवणी घेऊन जगत आहे. तो आज पण माझ्या आवडीचे कपडे घालतो. उदयला पाहून माहीत नाही का, पण मुक्ताचे मन खूप आनंदी झालं होतं. ती आतमध्ये गेली आणि उदयच्या तिने आवडीची गुलाबी रंगाची साडी घातली आणि कितीतरी वर्षांनी ती आरशाच्या समोर उभी राहून हलकासा मेकअप केला. मागील 6 वर्षापासून तर विसरूनच गेली होती, पण आज ती उदयला पाहून भावूक झाली होती. तिला जाणीवच झाली नाही की ती ज्याच्यासाठी नटत आहे तो आता तिचा नवरा नाही. उदय बाहेर खुर्चीवर बसला होता. मुक्ताला राहवलं नाही. ती चहाचे रिकामे कप उचलण्यानिमित्त करून बाहेर आली. उदयने जसे मुक्ताकडे पाहिलं तर तो तिच्याकडे पाहतच राहिला. मुक्ता जाणून बुजून त्याच्या जवळून गेली. ओळखीच्या परफ्यूमच्या वासाने उदयला भावविभोर केलं. मुक्ता इकडे तिकडे पाहून चहाचे कप उचलत होती आणि उदय तिच्याकडे बघत होता. उदय काही बोलला नाही. तेव्हा तीच म्हणाली, कसे आहात तुम्ही? मुक्ताचा अचानक आवाज ऐकून त्याची तंद्री भंग झाली. मी ठीक आहे, तू कशी आहेस? मुक्ता दुसरीकडे पाहत म्हणाली, मी पण छान आहे. त्यानंतर काही क्षण दोघेही काहीच बोलले नाहीत. एकदम शांतता होती. ते दोघेही नजरेला नजर देत नव्हते. उदय विचार करीत होता की ही किती बारीक झाली आहे. माहीत नाही की कसं आयुष्य जगत आहे. छान तयार होऊन आली आहे, पण पहिल्यासारखी चपळता राहिली नाही. जेव्हा माझ्याबरोबर राहत होती तेव्हा तिच्या आवाजात जीव होता, पण आता तिचा आवाज पण दबला आहे. मुक्ता ज्या प्रश्नाला घेऊन सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये होती तो प्रश्न तिने उदयला विचारला.
बायको आणि मुलांना पण सोबत घेऊन आला नाहीस? तेव्हा उदय म्हणाला, लग्नच केलं नाही तर बायको आणि मुलांना घेऊन कसं येणार? हे ऐकून मुक्ताचं मन अगदी आनंदी झालं. उदयने पण तोच प्रश्न विचारला, तुझा नवरा आणि मुले सोबत आली नाहीत का? तेव्हा मुक्ता म्हणाली, मी पण लग्न केलं नाही. उदय म्हणाला, का नाही केलं लग्न? तेव्हा मुक्ता म्हणाली, माझं मन तयार झालं नाही दुसऱ्याची होण्यासाठी. तिचं उत्तर ऐकून उदय काहीच बोलू शकला नाही. एवढ्यात प्रकाश आला आणि म्हणाला, उदय, पाहुणे मंडळी आले आहेत, तू जाऊन जरा नाश्ता पाण्याचं बघून घे. पण जेव्हा प्रकाशची नजर मुक्तावर पडली तेव्हा तो मोठ्यानं म्हणाला, अरे मुक्ता, तू इथे? तुम्हा दोघांना एकत्र बघून मला खूप आनंद झाला. तुम्ही दोघे बोलत बसा, मी दुसऱ्या कोणाला तरी पाठवतो. तेव्हा उदय उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी जातो. मी इथे असताना दुसरे कोणाला तरी पाठवण्याची काय गरज? मुक्ता तिथे खूप वेळ एकटीच उभा राहून विचार करू लागली. स्टेजवर प्रोग्राम चालू होता. सगळे लोक नवा नवरा नवरीला आशीर्वाद देत होते. नवरा बायको जोडीने जाऊन आशीर्वाद देत होते. पण जेव्हा उदय एकटा स्टेजवर गेला, माहीत नाही कुठून तिथे मुक्ताही आली. मग दोघांनी मिळून नव्या नवरा नवरीला आशीर्वाद दिला. जी लोक त्यांना ओळखत होते ते आश्चर्यचकित झाले. आपापसात चर्चा करू लागले की ह्या दोघांचा घटस्फोट झाला आहे, मग हे दोघे एकत्र कसे? स्टेज प्रोग्रॅमनंतर दोघांचीही भेट झाली नाही. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सगळ्या विधी पूर्ण झाल्या. नवरीला घेऊन वऱ्हाड निघून गेले. सगळी मंडळी दिवसभराच्या धावपळीमुळे थकून गेले होते, ज्यामुळे ज्याला जिथे जागा मिळेल तिथे ते झोपले होते. पण मुक्ताला झोपच लागत नव्हती. ती उदयला शोधत व्हरांड्यात आली, पण हा योगायोग समजावा की काय, उदय व्हरांड्यात फरशीवर अंथरलेल्या गादीवर झोपला होता. पण त्यालाही झोप लागत नव्हती. तोही जागाच होता. तेव्हा मुक्ता त्याच्या जवळ जाऊन त्याला म्हणाली, काय झाले, झोप लागत नाही का? उदय तिला पाहून उठून बसला आणि म्हणाला, माहीत नाही का पण झोप लागत नाही. मुक्ताने त्याच्या कपाळाला हात लावून बघितलं.
आणि म्हणाली, तब्येत तर ठीक आहे ना? कितीतरी वर्षांनी त्याच्या अर्धांगीचा हात त्याच्या कपाळावर स्पर्श करत होता. त्या स्पर्शानं तो अधीर झाला आणि म्हणाला, माझी तब्येत ठीक आहे, पण माहीत नाही झोप का लागत नाही. ती त्याच्या पायाजवळ बसली. उदय म्हणाला, तू पण जागी आहे, तुला पण झोप लागत नाही का? मुक्ता म्हणाली, तुम्हाला तर माझी झोप माहीत आहे. माझं मन झालं म्हणून तुम्हाला पाहायला आले. तेव्हा उदय म्हणाला, एक बोलू? तेव्हा मुक्ताचं काळीज धडधड करू लागले आणि म्हणाली, काय? तेव्हा उदय म्हणाला, तुला माझी आठवण येत नव्हती का? तेव्हा मुक्ता म्हणाली, मी विसरलीच नव्हते तुम्हाला, तर आठवण कशी येणार? तेव्हा उदय रडू लागला आणि हिंमत करून म्हणाला, राहून राहून तुझी आठवण होत होते. जेव्हा ऑफिसवरून घरी येतो तेव्हा तुझा आवाज कानी येतो, गरम गरम जेवण तयार आहे, खायचं असेल तर किचनमध्ये या. तेव्हा किचनमध्ये जातो तर तेव्हा तू तिथे नसतेस. रात्री कानी आवाज येतो, तुमचा हात इकडे द्या, मला तुमच्या हातावर डोकं ठेवून झोपायचं आहे. जेव्हा डोळे उघडून पाहतो तेव्हा तू नसतेस. तेव्हा अस्वस्थ होतो. तेवढ्यात मुक्ता म्हणते, मीही रडते रोज तुमच्या आठवणीत. घटस्फोट झाला तरी माझी नजर दरवाजाकडे असते. तुमची वाट पाहते की तुम्ही मला घेण्यासाठी येणार. कितीतरी दिवस, महिने, वर्ष निघून गेले तरीही मी तुमची वाट बघते. मग उदय म्हणतो, तू माझ्याबरोबर येत आहेस ना मग? ती उतावळी होऊन म्हणते, आत्ता जाऊया मग. उदय म्हणतो, सगळी लोक झोपलेली आहेत, जर कोणी उठलं तर लोक चर्चा करतील. तेवढ्यात मुक्ता म्हणते, आपण पळून जाऊया, पण आधी मला तुमच्या खुशीत तरी घ्या. हा दुरावा आता सहन नाही होत. आणि उदय पण वेड्यासारखा उठून उभा राहिला आणि मुक्ताला खुशीत घेतलं. आता त्या दोघांसाठी घटस्फोट एवढा महत्त्वाचा राहिला नव्हता. मग दोघेही सकाळ होण्याअगोदर तिथून निघून गेले. कधी कधी नवरा बायकोचं नातं त्यांच्या गैरसमजातून घटस्फोटापर्यंत जातं. त्यानंतर आलेल्या दुराव्यामुळे त्यांच्या नात्याची किंमतही त्यांना कळते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कथेसह.